नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण चिकन रवा फ्राय बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. चिकन रवा फ्राय बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलं आहे आणि हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता ह्याला मसाले लावून घेऊया. पहिले आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे, एक मोठा चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे. आता मसाले बघूया. दीड चमचा तंदुरी मसाला घेतला, एक चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरेपूड आणि एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. मसाले घातल्यानंतर व्यवस्थित सगळे मसाले चिकनला चोळून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे हे सगळे मसाले मी इथे चिकनला लावून घेतले. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला पंधरा ते वीस मिनिट असंच मुरत ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर अर्धा ते पाऊण तास ठेवलात तरीसुद्धा चालेल. वीस ते पंचवीस मिनिट झाले आणि चिकन बघा मसाल्यामध्ये चांगलं मुरलं गेलेलं आहे. आता ह्याला फ्राय करायला घेऊया. त्यासाठी इथे मी पाववाटी बारीक रवा घेतला. आता चिकन फ्रायसाठी आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे, जाड रवा वापरायचा नाही आहे. आता ह्या रव्यामध्ये आपल्याला पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता मीठ आणि मसाला रव्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. इथे आपलं रव्याचं मिश्रण तयार झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिकनचा पीस घालायचा आहे आणि त्याला रव्यामध्ये चांगला घोळवून घ्यायचा आहे. सगळीकडून व्यवस्थित रवा लागला गेला पाहिजे. आता हे सगळे चिकनचे पीस अशाच प्रकारे रव्यामध्ये घोळवून घेऊया. आता गॅसवर तवा ठेवला, त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घातले. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला तयार केलेले चिकनचे पीस घालायचे. आता पहिले मी अर्धेच ह्याच्यामध्ये चिकनचे पीस घालून घेते.
आता हे तेल आपल्याला चांगलं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर ह्याला पाच ते सहा मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. आता पाच ते सहा मिनिटांनी आपल्याला हे सगळे चिकनचे पीस पलटी करून घ्यायचे आहेत. आपण जशी मच्छी फ्राय करतो ना तशाच प्रकारे आपल्याला हे चिकनचे पीस फ्राय करायचे आहेत. आता अजून मंद आचेवर ह्यांना चिकन कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊया. इथे बघा, मी हे चिकन मस्त कुरकुरीत फ्राय करून घेतलं आहे. चिकन फ्राय करताना तुम्हाला जर वाटत असेल तेल कमी झालं आहे तर साईडने तेल सोडू शकता. आता इथे आपलं कुरकुरीत असं चिकन रवा फ्राय तयार झालं आहे आणि उरलेलं सगळं चिकन आपल्याला अशाच प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.